हिमायतनगर नगरपंचायत उपनगराध्यक्षपदी VinodGundewar यांची निवड, काँग्रेसचा विजय. माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकरांकडून सत्कार व शुभेच्छा. हिमायतनगर नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष पदाची निवड गुरुवारी पार पडली. या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार VinodGundewar यांनी दणदणीत विजय मिळवला. गुंडेवार यांना तेरा मते मिळाली तर शिवसेनेचे उमेदवार सुभाष बलपेवाड यांना पाच मते मिळाले. स्पष्ट बहुमताने विजय मिळवत VinodGundewar यांची उपनगराध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली. या निवडीबद्दल माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष VinodGundewar यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी नगराध्यक्ष शेख रफिकभाई, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष दादा राठोड, तालुकाध्यक्ष गजानन सूर्यवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जनार्दन ताडेवाड, शिवसेना तालुका प्रमुख संजय काईतवाड, माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, अखिल भाई यांच्यासह काँग्रेस व शिवसेना पक्षाचे विद्यमान नगरसेवक तसेच आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपनगराध्यक्ष पदाची निवड जाहीर होता शहरात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले. कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत गुलालाची उधळण केली. शहरातील मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक काढून हा विजय जल्लोषात साजरा करण्यात आला. नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष VinodGundewar यांनी हिमायतनगरच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षभेद विसरून सर्व घटकांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी मतदारांचे व सहकाऱ्यांचे आभार मानत शहराच्या विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले.
हिमायतनगर नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक होती. त्या ठिकाणी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या संयुक्त सगळ्यांच्या मदतीनं आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून VinodGundewar आमचा या ठिकाणी उमेदवार होता. माझ्या मते ठाकरे सेनेचे आमचे गटप्रमुख विठ्ठलराव ठाकरे, काँग्रेसचे गटप्रमुख आमचे पंडित ताई आणि बाकी राष्ट्रवादीचे आमचे सरदारभाई, तिघांना मिळून सुद्धा पुढच्या जो उमेदवार या ठिकाणी होत त्यांना सुद्धा विनंती केली की आपण या ठिकाणी बिनविरोध या ठिकाणी निवड करू. पण इलेक्शन झालं आणि मी सरदारभाई, मग आमचे विठ्ठलराव ठाकरे, आमचे कुणाल राठोड, आमचा जिशान भाई या सगळ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी जे निवडणूक झाली त्यामध्ये माझ्या मते तेरा पाच या फरकाने त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष निवडून आला. आता आम्ही सगळे या ठिकाणी तिन्ही पक्षाच्या सर्व मिळून या ठिकाणी नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये जे काही भविष्य काळामध्ये काम करायचं आहे, निश्चित या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्यातून जे काही प्रलंबित प्रश्न या शहराचे राहिले असतील ते आम्ही सगळे एकोप्याने त्या ठिकाणी पूर्ण करण्याचे. संख्येनुसार भाजप शिंदे सेनेचे पाच नगरसेवक आहेत, संख्येनुसार त्या ठिकाणी एक स्वीकार सदस्य त्यांचा बसला जातो, माझ्यामध्ये ते निवड झाली, त्यांचंही मी या ठिकाणी डॉक्टरांचं अभिनंदन करतो. आणि अजून एक त्या ठिकाणी स्वीकृत सदस्य या ठिकाणी बसतो, ते आम्ही लवकरच येणाऱ्या पुढच्या याच्यामध्ये त्याची ते सुद्धा निवड पूर्ण करू. आता नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये लवकरच बैठक लावून या ठिकाणी कशामुळं प्रलंबित आता काम थांबलं याचा पूर्ण आढावा घेऊन लवकरच ते काम पूर्णत्वाकडे कसं नेता येईल या संदर्भामध्ये निर्णय घेऊ.